तन्वी अश्विन भाग सहा. इलेक्शनच्या प्रचारासाठी आम्ही प्रत्येक क्लासमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना काय समस्या आहेत किंवा त्यांना त्यांच्या होणाऱ्या नवीन लीडरकडून काय अपेक्षा आहे याबद्दल विचारपूस करू लागलो. त्यावर काही विद्यार्थी आपले हात वर करून आपापले प्रश्न समोर मांडू लागले आणि मी त्यांच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यातच त्यांच्यामधून प्रवीणने आपला हात वर केला. मला आश्चर्य वाटले, हा कसा काय मला अचानक हात वर करून प्रश्न विचारू शकतो. माझा नाईलाज झाला आणि मी त्याला विचारायचे की त्याला काय समस्या आहे. त्यावर तो बोलला, मिस तन्वी, जर कॉलेजमध्ये एखाद्या मुलीला किंवा मुलाला एकमेकांवर प्रेम झाले तर त्यांना त्यांचे प्रेम व्यक्त करायला परवानगी असेल की नाही, आणि जर असेल तर ते मुक्तपणे एकमेकांना भेटू शकतील की नाही? त्यावर मी त्यांना लगेच बोलले, काय वाहता प्रश्न आहे हा? या प्रश्नाचे उत्तर मी देऊ इच्छित नाही. Next question please. त्यावर तो परत बोलला, यात वाहता प्रश्न कुठं येतो? मी तुम्हाला साधा सरळ प्रश्न विचारला आणि हे बघा, या प्रश्नाचे उत्तर मला वाटते प्रत्येक मुलाला हवे असणार. असे म्हणत तो सगळ्या मुलांकडे बघून म्हणू लागला, काय मित्रांनो, तुम्हाला याचे उत्तर हवे आहे की नको? त्यावर सगळे मुलं जोरजोराने हसू लागले, हो हो, आम्हाला उत्तर हवे. त्यावर काय बोलावे हे मला सुचत नव्हते आणि मी तिथून आपल्या ग्रुपला घेऊन बाहेर पडले. माझा तेथे फार अपमान झाला, तो सुद्धा त्या उलट प्रवीणमुळं. तो मला बाहेर दिसताच मी त्याच्याकडे धाव गेले आणि त्याला बोलले, हे सगळे काय होते प्रवीण? तू मला सगळ्यांसमोर असले प्रश्न कसा विचारू शकतो? तू स्वतःला समजतोस काय? हे बघ तन्वी, तुला कॉलेजची नवीन लीडर बनायची आहे तर तुला प्रत्येक प्रश्नाची उत्तर द्यावीच लागणार. जर तुला उत्तर देता येत नसेल तर सॉरी टू से, तू एक चांगली लीडर होऊ शकत नाही. तन्वी म्हणाली, हे ठरवणारा तू कोण होतो? त्यावर तो बोलला, मी तो होतो जो एका मुलीवर अतोनात प्रेम करतोय पण विचारायला घाबरतोय. तिने जर मला नाही म्हटले तर माझे काय होईल? तर हा तुझा पर्सनल प्रश्न आहे, तू असा सगळ्यांसमोर मांडू शकत नाही. तो तुझा आणि त्या मुलीचा प्रश्न आहे आणि तू मला का विचारतोय? कारण ती मुलगी तू आहे तन्वी. हे बोलताच मी त्याच्याकडे एकटक बघू लागले. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता, हा का बोल बोलत आहे ते. त्यावर मी परत बोलला, हो तन्वी, मी तूच आहे जिच्यावर माझा जीव गुंतलेला आहे. रात्रंदिवस मी तुझ्याबद्दल विचार करत असतो. I love you तन्वी. हे ऐकताच मी त्याला काहीही न बोलता मागे वळले. तेवढ्यातच त्याने माझा हात पकडला आणि गुडघ्यावर बसून बोलला, तन्वी माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. Do you love me or not? मी त्याच्या बोलण्याचे उत्तर काय देणार, कारण मलासुद्धा तो आवडत होता, मलासुद्धा तो हवा होता. पण माझ्या भावना मी त्याच्यासमोर व्यक्त करू शकत नव्हते, कारण मी माझ्या बाबांना शब्द दिला होता की मी असले कुठलेच काम करणार नाही ज्याने त्यांना त्याची मान खाली घालावी लागेल. त्यामुळे मी त्याला बोलले, प्रवीण मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर नाही देऊ शकत. प्लीज मला यापुढं कधीही भेटू नको. एवढे बोलतेच माझ्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्यावर तो परत बोलला, तुझ्याकडे माझ्या प्रश्नाचे उत्तर जरी नसले तरी तुझ्या डोळ्यातल्या आसवांनी मला उत्तर दिले की तू मा सुद्धा माझ्यावर प्रेम करतेस, पण ते स्वीकारायला तू घाबरतेस. का तन्वी, तू कोणाला घाबरत आहेस? हे बघ, मला तू आत्ताच उत्तर देऊ नको. तू तुझा वेळ घे, मला घाई नाही. पण प्लीज नाही म्हणू नको, मी तुटून जाईल गं. मी आयुष्यात पहिल्यांदा कुणावर तरी इतके प्रेम केले आणि जर ते प्रेम माझ्यापासून हरवून जाईल तर मी काय करेल? त्याला त्या जागेवर तसेच सोडून मी निघून गेले. प्रेझेंट डे. तन्वी गप्प बसली. तिने घड्याळात बघितले. रात्रीचे आठ वाजलेले होते. तिने अतिशय शांत स्वरात अश्विनला म्हणाली, मला आता निघावे लागणार. खूप रात्र झालेली आहे. प्रिया माझी काळजी करत असेल. त्यावर अश्विन तिला म्हणाला, तन्वी मला सांग ना पुढं काय झालं? तू त्याला हो म्हणाले की नाही? अश्विन मनात म्हणाला, मला हे जाणून घेणे जास्त महत्त्वाचे आहे. मी त्याच्यावर प्रेम करतोय की ती आधी कुणा प्रवीण नावाच्या मुलावर प्रेम करत होती की नाही. हे सगळं तन्वीच्या तोंडून ऐकणे त्याच्यासाठी त्याचे हृदय पोखरून काढल्याप्रमाणे होते. त्याच्या वेदना या त्यालाच कळत होत्या, पण तो आतुर होता की पुढं काय झाले. अचानक तन्वीचा फोन वाजतो. तो फोन प्रियाचा होता. तन्वी तिला काही म्हणणार तेवढ्यातच अश्विनने तन्वीच्या हातातून तिचा फोन घेतला आणि प्रियाला बोलली, Hi Priya, this is Ashwin. Tanvi येथे माझ्यासोबत आहे. तू काळजी करू नको, मी तुला स्वतःला तिला सोडून देईल. एवढे बोलून अश्विनने फोन ठेवून दिला. त्यावर लगेच अश्विनच्या हातातील फोन हिसकावून घेत तन्वीला बोलली, अश्विन तू असा कसा माझ्या हातातून फोन घेऊ शकतो? मी आता घरी जात आहे समजले, आणि तू मला थांबवू शकत नाही. त्यावर अश्विन तन्वीचा हात पकडतो तर तन्वी झटक्यात आपला हात सोडवते. त्यावर अश्विन म्हणाला, सॉरी तन्वी, पण मी तुला असे एकटे जाऊ देऊ शकत नाही. तू आज येथेच राहा, मी सकाळी तुला स्वतः सोडून देईल. पण तन्वी त्याचे काही ऐकण्याच्या तयारीत नव्हती. ती तशीच तिथून निघून जाते. तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो पण तिचे काही ऐकत नाही. तन्वीला जाऊन पंधरा वीस मिनिटं झालेली होती. अश्विनचे मन खूप बेचैन होत होते. तो तसाच हॉटेलमधून तन्वीला शोधत बाहेर पडला तर त्याने बघितले बाहेर खूप मुसळधार पाऊस पडत होता. सोबत खूप जोरांचा वारा आणि विजांचा कडकडाट होता. त्यांच्या हॉटेलच्या स्टाफने सुद्धा बाहेर पडण्यास मनाई केली, पण तन्वी एवढ्या मुसळधार पावसात एकटी बाहेर पडली होती. त्यामुळे अश्विन खूप काळजीत पडलेला होता. तो तसाच बाहेर पडत होता, पण हॉटेल स्टाफने त्याला गाडी आणि ड्रायव्हर दिला.
तो तसाच निघाला. त्याला एवढे न कळत होते की तन्वी जास्त दूर गेली नसणार. तो तिला तिकडं इकडं शोधू लागला. त्याची गाडी मध्येच थांबली कारण समोर खूप मोठा जाम होता. त्याने ड्रायव्हरला विचारले, क्या हो गया ड्रायव्हर? तो बोलला, साहब सामने बहुत बड़ा जाम हो लग रहा है, पता नहीं कब तक खत्म होगा और बारिश भी तेज है. अश्विन तन्वीला शोधतच होता. त्याला तन्वी एका दुकानाच्या शेडखाली उभी दिसली तेव्हा त्याच्या जीवात जीव आला. तो तसाच तिच्याकडे गेला. ती पूर्णपणे भिजलेली होती. त्याला असे समोर बघताच तन्वी त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागली. तिला वाटले नव्हते तो असा तिला शोधत एवढ्या पावसात बाहेर पडेल. तिने त्याला थंडीने थरथरत्या आवाजाने विचारले, अश्विन तू येथे असा कसा आलास? अश्विन म्हणाला, तुला आपल्यासोबत न्यायला आलो. तुला काय वाटले, तुला असे मी एकटे सोडून देईल होय? आपल्यात मैत्रीण अजूनही आहे हो ना? आता काहीही न बोलता चल माझ्यासोबत. तुला मी घरी सोडून दिले असते, पण समोर खूप मोठा जाम आहे, पाऊस पण मुसळधार आहे आणि शिवाय तू खूप भिजलेली सुद्धा आहे. हॉटेल तिथून काही मिनिटाच्या अंतरावर आहे. तन्वी त्याच्यासोबत जायला तयार झाली. ते दोघेही हॉटेलमध्ये परत आले. तन्वी खूप भिजलेली होती. तिचे ते ओले चिंब झालेले कपडे तिच्या अंगावर चिटकून बसलेले होते. त्यामुळे तिचे गोरे अंग अजून उठून दिसत होते. तिचे ते ओले केस, तिच्या चेहऱ्यावर ओघळणारे पाण्याचे थेंब, त्यामुळे ती खूप आकर्षक दिसत होती. अश्विन ती तिच्यावरून नजर हटत नव्हती. अश्विन स्वतःला सावरत तन्वीला म्हणाला, तू बाथरूममध्ये जाऊन फ्रेश हो, तोपर्यंत मी आपल्यासाठी चहा मागवते. आणि हो, तुला काही हरकत नसेल तर माझा शर्ट आहे तो घालून घे, कारण तुझे कपडे भिजलेले आहे. ती लगेच अश्विनचा शर्ट घेऊन बाथरूममध्ये निघून गेली आणि थोड्याच वेळात ती बाहेर आली. ती बाहेर येताच अश्विनची नजर तिच्यावर थिरावली. ती त्या शर्टमध्ये खूप सुंदर दिसत होती. तो तिच्याकडे बघतच होता. अचानक दारावरच्या बेलने तो भानावर आला. बाहेरून आवाज आला, room service. I am coming sir. Yes yes please. त्याने दोन कप त्याच्या हातातून घेतले. वेटर परत त्याला बोलला, सर अजून काही लागेल का? नाही, सध्या काही नको, मी थोड्या वेळाने सांगतो. तो जाताच अश्विनने एक कप तन्वीच्या हातात दिला. तन्वी चहाचा घोट घेत अश्विनला म्हणाली, काय अश्विन, माझ्यासाठी एवढेच का करत आहेस? माझी एवढी लायकी काळजी का करत आहेस? मला हे सगळे नाही सहन होत. कोणी माझी इतकी काळजी करावी आणि त्या बदल्यात मी तुला काहीच देऊ शकत नाही. उद्या तू येथून चालता जाशील आणि माझा भूतकाळ ऐकून तर तू यापुढं माझ्या संपर्कात सुद्धा राहणार नाही. तर का करत आहेस तू माझ्यासाठी? अश्विन म्हणाला, हे तू ठरवलं आहेस तन्वी, मी तुला सोडून जाणार नाही.
माझी मैत्री, माझे प्रेम एवढेच हलके नाही की कुणीही फुंकर मारावी आणि ते उडून जावे. मी एक I P S officer आहे. जोपर्यंत कोणत्याही गोष्टींचा तळापर्यंत पोचत नाही तोपर्यंत मी शांत बसत नाही. तेव्हा मला तुझी पूर्ण स्टोरी ऐकायची आहे आणि माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला असे अर्ध्यावर सोडून नाही जाणार. तन्वी काहीही एक न बोलता नुसतीच अश्विनच्या चेहऱ्याकडे बघत राहिली आणि मनात म्हणाली, हा खरंच खूप चांगला व्यक्ती आहे, पण मी मात्र त्याच्या लायक नाही. अश्विन तन्वीकडे बघत म्हणाला, काय झाले तन्वी? त्यावर ती मान हलवून नाही म्हणाली आणि ती परत आपल्या भूतकाळात हरवली. अश्विन तन्वीला असे गप्प बसलेली बघून तिला विचारतोय, का गं अशी का गप्प आहेस, कसला विचार करत आहेस? त्यावर तन्वी मान हलवून म्हणाली, कसलाच नाही. तुला बघून असे वाटते तू एवढा मोठा I P S officer आणि माझ्यासारख्या साधारण मुलीसाठी एवढ्या दुरून येतो, ज्याने कधी मला बघितले सुद्धा नव्हते की मी कशी दिसते, तरी सुद्धा मला येऊन भेटतो, मला प्रपोज करतोय आणि मी काय करते तर तुझ्या भावनांचा विचार न करता तुला सरळ नाही म्हणाले आणि आपली स्टोरी सांगू लागले. कधी कधी मला असं वाटते की मी किती स्वार्थी आहे. जे लोक माझ्यावर प्रेम करतात त्यांनाच मी दुखावते. साधी माझे आई बाबा आणि आता तू. तन्वी, हे सगळे सोड, मला जेवढे सांग, तुझ्यात आणि प्रवीणमध्ये नक्की काय झाले? तू त्याला होकार दिलास की काय? त्यावर तन्वी थंडा श्वास सोडत सांगू लागते, प्रवीणने मला प्रपोज केल्यावर मी घरी जाऊन त्यावर खूप विचार करत बसले. वाटले त्याला हो म्हणायला काय हरकत आहे, मलासुद्धा तो आवडतच होता, पण मी वेगळ्या पण मनास परिस्थितीत होते. एकीकडे माझ्यावर अटूट विश्वास ठेवणारे माझे बाबा, ज्यांनी मला आपल्या शब्दांनी एका बंधनात लटकून ठेवले होते, आणि दुसरीकडे माझ्यावर प्रेम करणारा प्रवीण, जो माझ्या होकारांसाठी माझी वाट पाहणारा, ज्याच्यामुळे मला प्रेम म्हणजे काय ते कळू लागले होते. ज्या प्रेमाचा मी कधी विचारसुद्धा केला नव्हता ते प्रेम स्वतःहून माझ्यासमोर आले होते. ज्याच्या आयुष्यात येण्याने माझे आयुष्य बदलून जाणार होते. मी ऐकले होते, डोळे बंद केल्यावरच तुम्हाला तुमच्या मनात जो कोणी असेल तो दिसतो. म्हणून मी सहजच डोळे बंद केले तर काय, मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. खरंच डोळे बंद केल्यावर मला प्रवीण दिसला आणि त्याच क्षणी मी ठरवले की मी माझ्या मनाचे ऐकेल, मी प्रवीणला हो म्हणेल. मी रात्रभर विचार करून तशीच झोपी गेले. सकाळी लवकर आवरून कॉलेजमध्ये गेले. प्रवीणला शोधले तर तो मला लायब्ररीत दिसला. मी त्याच्याजवळ जात हळूच त्याच्या कानात म्हणाले, I love you. माझ्या तोंडून प्रेमाचे हे तीन अक्षर ऐकता तो विसरून गेला की तो लायब्ररीत आहे आणि जोराने ओरडत म्हणाला, काय म्हणालीस? माझ्या तर माझ्या कानावर विश्वास बसत नाही. त्याचे असे ओरडण्याने लायब्ररीयन त्यांच्यावर ओरडत बोलली, कीप सायलेंट, ही लायब्ररी आहे. हे ऐकताच आम्ही दोघेही एकमेकांकडे बघून हसत तिथून निघून गेलो. त्यानंतर आम्ही कॉलेज शेजारी असलेल्या कॅफेमध्ये गेलो.
तो माझा हात हातात पकडून होता आणि मला बोलला, तन्वी, मला खूप भीती वाटत होती की तू मला नाही तर नाही म्हणणार. असे झाले असते ना तर मी तुटून गेलो असतो. प्रवीण, मी सुद्धा तुला लाईक करत होते, पण तुला हो म्हणायला भीती होती. याचे कारण माझे बाबा आहे. त्यांना प्रेम करणे म्हणजे अभिचार वाटते. आमच्या घरचे वातावरण जुन्या विचारांचे आहे. तेथे प्रेमाला धारा नाही. तू काळजी करू नको. मी हळूहळू तुझ्या बाबांना आपल्या प्रेमाला संमती द्यायला भागच पडेल. माझ्या प्रेमाला आता एक महिना पूर्ण झालेला होता. मी आता प्रवीणला कॅम्पससाठी कामासाठी जाण्याचा बहाणा करून जाऊ लागले आणि बाबांना सुद्धा वाटत होते. आता कॉलेजच्या निवडणुकासुद्धा जवळ आलेल्या असल्याने मी जास्त त्यात बिझी असेल, त्यामुळे ते सुद्धा मला जाऊ देत होते. अशाच एके दिवशी माझा आणि प्रवीणचा सायंकाळी मूव्ही बघण्याचा प्लॅन बनला. मी त्याला आधी सायंकाळी असे मूव्ही बघायला जायला नाही म्हणाले, कारण नेहमी नेहमी बाबांना खोटे बोलून बाहेर जाणे मला शक्य नव्हते आणि माझ्याजवळचे आता बहाणेही संपलेले होते. पण मी कितीही काही म्हटले तरी प्रवीण ऐकायला तयारच नव्हता. कारण कसा असणार तो तयार, कारण त्याचा वाढदिवस होता आणि त्याला तो फक्त माझ्यासोबतच सेलिब्रेट करायचा होता. मलासुद्धा त्याचा हा खास दिवशी नाराज करायचे नव्हते. तेव्हा मी त्याला मूव्ही बघायला हो म्हणाले आणि तो सुद्धा मूव्ही संपताच मला घरी सोडून देण्यासाठी तयार झालेला होता. आता माझ्यासमोर प्रश्न होता ते बाबांना काय सांगायचे म्हणून. मग मी त्यांना माझी मैत्रीण रेणुकाच्या घरी कॉलेज प्रोजेक्ट तयार करण्यासाठी जात आहे असे सांगितले आणि मी घराबाहेर पडले. घरापासून एक दोन गल्ल्या सोडून प्रवीण मला त्याच्या बाईकवर माझी वाट बघताना दिसला. ती तशीच त्याच्या जवळ धावत गेले आणि त्याच्या गालांवर हलकासा किस घेत त्याला बर्थडे विश केले. त्यावर तो मला बोलला, नुसते एवढ्याशा किसवर काम भागवायचे नाही. माझे गिफ्ट कुठं आहे? तू सांग तुला काय गिफ्ट हवे ते. त्यावर तो विचार करून बोलला, मला आता तुझ्याकडून काहीही नको, पण जेव्हा मी तुला माझे गिफ्ट मागेल तेव्हा मला नक्की देशील एवढी आशा करतो. देशील ना? तन्वी म्हणाली, हे काय विचारणे झाले स्टुपिड. आता चल लवकर, कुणी बघायच्या आधी. मी लगेच त्याच्या बाईकवर बसले आणि तिथून आम्ही सरळ मल्टिप्लेक्समध्ये गेलो. संपूर्ण मूव्ही आम्ही एकमेकांचा हात हातात घट्ट पकडून बघितली. मला असे वाटत होते की हा क्षण इथेच थांबून जावो आणि आम्ही दोघे असेच मूव्ही बघत राहू. मला तिथून बाहेर पडायची इच्छाच होत नव्हती. मूव्ही संपताच मी घड्याळ बघितले तर रात्रीचे साडेआठ झाले होते. मी तशीच प्रवीणला म्हणाले, ए प्रवीण, चल लवकर, मला आणखीन जास्त वेळ झाला ना तर बाबा आता सरळ रेणुकाच्या घरी पोचतील. त्यावर तो प्रवीण बोलला, जरा काही वेळ थांब ना गं जान, अजून मी तुला भरभरून बघितले सुद्धा नाही आणि तू जाण्याबद्दल बोलत आहे. तन्वी म्हणाली, बघितलं नाही म्हणतोस आणि पूर्ण मूवी संपेपर्यंत कोण बघत बसले होते तुझ्या शेजारी? चल ना, चल ना प्लीज जान, उद्या भेटू ना आपण परत कॉलेजमध्ये, पण आता चल. त्यावर वाकडे तोंड करून बोलला. प्रवीण बोलला, चला बाबा, इथे खऱ्या प्रेमाची कदर आहे तरी का कोणाला? तन्वी म्हणाली, हम्म हम्म पुरे झाली तुझी नौटंकी. एवढे बोलून आम्ही निघालो. आमची गाडी ऐंशीच्या स्पीडमध्ये होती आणि थंडीचे दिवस असल्याने रस्त्यांवर तर नव्हती. मी आता घड्याळात बघितलं तर नऊ वाजून गेले होते. बाबांचे एक दोन फोनसुद्धा येऊन गेले. त्यांना घराजवळ आहे असे सांगितले, पण माझे घर अजूनही पंधरा वीस मिनिटे दूर होते. प्रवीण माझ्यासोबत गप्पा गोष्टी करत गाडी चालवत होता, पण माझे लक्ष फक्त घड्याळातल्या काट्यांकडे होते, जे मला रोजच्यापेक्षा जास्तच पळताना दिसत होते. तशातच आमच्या गाडीच्या समोर एक मोठा स्पीड ब्रेकर आला आणि प्रवीणचे तिकडे दुर्लक्ष झाल्याने त्यांच्या गाडीचा ताबा सुटला आणि आमचा जोरदार ॲक्सिडेंट झाला. मी गाडीवरून दूर फेकल्या गेले आणि प्रवीण दुसरीकडं. मला डोक्याला मार लागल्याने मला काय झाले ते समजलेच नव्हते. पण माझे डोळे बंद व्हायच्या आधी मला समोर एक पांढऱ्या रंगाची व्हॅन मला उभी दिसली आणि त्यातील काही जणांनी मला त्या व्हॅनमध्ये घातले आणि मग माझे मात्र डोळे बंद झाले. प्रवीणचे काय झाले काही कळायला मार्ग नव्हता, कारण ते कळायच्या आधी सुद्धा शुद्धा शुद्धीत नव्हते. तिकडे बाबा मला फोन करून करून दमून गेले होते, पण माझा फोन आता माझ्याजवळ नव्हता. तो जिथे माझा ॲक्सिडेंट झाला होता त्याच ठिकाणी पडलेला होता. शेवटी बाबा न राहून रेणुकाकडे गेले, तर तिथे गेल्यावर त्यांना कळाले मी तिच्या घरी गेलेच नव्हते. आता घड्याळात रात्रीचे साडे दहा वाजले होते आणि मी अजूनही घरी आले नसल्याने बाबा फार काळजीत आले. ते माझ्या इतर मैत्रिणींना फोन लावत होते की कोणीतरी त्यांना सांगेल की मी कुठे आहे ते. मी कुठेच नाही आहे समजल्यावर त्यांनी माझी खूप शोधाशोध सुरू केली. शेवटी न राहून ते पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यांनी पोलिसांना मिसिंग कंप्लेंट लिहायला अनाकानी केली, पण माझ्या फोनवरून एका अनोळखी इसमाचा आवाज ऐकताच पोलीस सतर्क झाले. तो इसम बोलला, हा मोबाईल जिथे सापडला तिथे ॲक्सिडेंट झालेला असावा, कारण इथे एक बाईक मोकळ्या अवस्थेत आहे आणि रस्त्यांवर रक्त सांडलेले आहे, पण इथे कोणीही जखमी व्यक्ती नाही, फक्त हा दोन आणि एक पर्स रस्त्यावर पडलेली दिसली. त्या इसमांकडून माहिती मिळताच माझे बाबा आणि पोलीस ॲक्सिडेंटच्या जाग्यावर गेले. बाबांना माझा फोन आणि माझी पर्स दिसताच त्यांनी ओळखली आणि पोलिसांना म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, ही माझ्या मुलीची पर्स आहे आणि हा मोबाईलसुद्धा तिचाच आहे. याचा अर्थ तिचा ॲक्सिडेंट झाला आहे. तुम्ही तिला लवकरात लवकर शोधा, मला तिची खूप काळजी वाटत आहे. एवढे म्हणतात ते जोरजोरात रडू लागले. त्यावर पोलीस म्हणाले, हे बघा, तुम्ही शांत व्हा, इथे ॲक्सिडेंट झालेला आहे खरा, पण तो नेमका कुणाचा आणि कसा हे आधी समजावे लागेल, कारण इथे कोणी जखमी दिसत नाही. आता तुमच्या मुलीची पर्स आणि मोबाईल येथे सापडला आहे तर तिचा ॲक्सिडेंटची शक्यता नाकारता येत नाही आहे.
तशीही शक्यता आहे की त्यांना कोणी एखाद्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असावे. त्यासाठी आम्हाला थोडा वेळ द्या. आम्ही प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी करू. तोपर्यंत तुम्ही थोडा धीर धरा. बाकी आम्ही तुम्हाला कळवूच काय झाले नाही ते. बाबा हताश होऊन घरी आले. तन्वी सांगता सांगता हुंदके देऊ लागली. अश्विन तिच्या जवळ त्याला तिला शांत करू लागला. त्याने तिला पाणी दिले. ती परत बोलू लागली. अश्विन, त्या दिवशी मला कळाले की मी बाबांसोबत खोटे बोलून केवढी मोठी चूक केली ते. आई वडिलांना फसवणे म्हणजे प्रत्यक्षात ईश्वरांना फसवल्याप्रमाणेच. मग देव तरी माझी मदत कसा करेल सांग ना. त्यावेळी मी माझ्या बाबांची परिस्थिती मी प्रत्यक्षात तिथे नसताना कशी काय सांगू शकले माहीत आहे? कारण त्याच्या मनात माझ्यासाठी असणाऱ्या काळजीमुळं. मी तुला सांगू शकत नाही त्यावेळी त्यांच्यावर काय यातना होत होत्या ते. थोडा वेळ थांबून अश्विनने तन्वीला विचारले, नंतर काय झाले तन्वी? ते लोक कोण होते ज्यांनी तुला व्हॅनमधून नेले? ते तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत का? मला थोड्या वेळाने शुद्ध आली. मी डोळे उघडून बघितले तर मी एका पडक्या खोलीत होते. माझ्या डोक्याला मार लागल्यामुळे मला फार वेदना होत होत्या. मी कसेबसे उठण्याचा प्रयत्न करत होते तर माझ्या लक्षात आले की माझे हातपाय कुणीतरी बांधून ठेवले होते. त्यामुळे मला नीट उठता येत नव्हते. मी कशीतरी सरकत सरकत दाराजवळ गेले. बाहेरून मला कुणाचा तरी बोलण्याचा आवाज येत होता. मी दाराच्या फटीतून बघण्याचा प्रयत्न करू लागले, पण मी त्या व्यक्तीला नीट बघू शकत नव्हते. ते दोघेही पाठमोरे होते. त्यातल्या एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला कसला तरी पॅकेट दिला तर तो व्यक्ती पॅकेट घेऊन त्या व्यक्तीला बोलला, मल माल तर खरा आहे ना? कारण तू दिलेले काम मी अगदी चोख केलेले आहे. मला तर शंभर टक्के खरा आहे. आता तू एक काम करायचे, इथून सुटायचे आणि परत कधी भेटायचे नाही आणि कुणालाही काही सांगायची हिंमत करायची नाही. नाहीतर तुला माहीतच आहे माझ्यासोबत जो बेमानी करतो त्याची मी काय गत करतो ते. बस काय बॉस, मी कशाला काय सांगायला जातो. तुम्ही म्हणाल तोपर्यंत मी अंडरग्राऊंड राहतो. फक्त माझ्या खर्चांचे तेवढे बघा. हं, तुझे पैसे तुला पोचून जाईल. आता तू इथून सटक. त्यानंतर तो व्यक्ती तिथून निघून गेला. मी त्या दोघांना नीट बघू शकले नाही. मला कळून चुकले होते की माझे अपहरण झालेले आहे. अचानक कोणीतरी दार उघडले तसे मी जोरात पडले. मला तसे पडलेले बघून तो व्यक्ती जोराने ओरडून म्हणाला, बॉस, या पोरीला शुद्ध आलेली आहे. तुमचे बोलणे ऐकत होती. आणि तसाच तो माझे केस ओढत मला त्याच जागी घेऊन गेला. मला फार वेदना होत होत्या. मी त्याच्या तावडीतून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याची पकड खूप मजबूत होती. तेवढ्यातच मागून आवाज आला, ए श्याम्या, सोड तिला. दिसत नाही किती चांगली आहे बिचारीला.
या आवाज मला ओळखीचा वाटला. मी मान करून वर बघितले तेव्हा माझ्या शरीरातले सगळे त्राण गेले. तो व्यक्ती सुधीर होता. त्याला बघताच मी त्याला म्हणाले, तू तू मला असे का दाबून ठेवलेले आहे? सोड मला, जाऊ दे. माझे बाबा मला शोधत असतील. मला प्लीज जाऊ दे. मी तुझे असे काय बिघडवले तर तू मला असे बांधून ठेवले? त्यावर तो जोरजोराने हसत म्हणाला. बाकी साथीदारांना म्हणाला, काय म्हणतेस ही? हिने माझे काय बिघडवले? असे म्हणत माझा हात जोरात ओढत बोलला, तुझ्यामुळे माझी अख्ख्या कॉलेजसमोर बेइज्जती झाली. तुझ्यामुळं त्या दीडदमडीच्या प्रिन्सिपलने मला कॉलेजसमोर हाकलून लावले. तुझ्यामुळे माझी कॉलेजमधील वट कमी झाले. आणि आता तुला काय कॉलेजची निवडणूक जिंकून मोठी लीडर बनायची आहे? तुझी तर मी अशी गत करणार आहे, तू कोणालाच तोंड दाखवू शकणार नाहीस. मला नडतेस होय? आज तुला दाखवून देईल हा सुधीर काय चीज आहे ते. एवढे म्हणत त्याने मला झटक्यातच आपल्या जवळ ओढले. मी त्याला हात जोडून म्हणाले, हे बघ सुधीर, हे तू बरोबर करत नाही आहेस. सोड मला. प्रवीणला जर कळले ना तर तुला सोडणार नाही. माझे असे बोलताच तो जोरजोरात हसू लागला आणि बोलला, तो प्रवीण मला सोडणार नाही? तोच तर तुला माझ्याजवळ सोडून गेला. हे ऐकताच माझा प्राण कंठाशी आला आणि त्याला ओरडत बोलले, नाही, हे शक्य नाही आहे. प्रवीण मला असा तुझ्याकडे का सोडून जाईल? तो माझ्यावर खूप खूप प्रेम करतोय. तू हे खोटं बोलत आहेस ना? त्याचा तर माझ्यासोबत ॲक्सिडेंट झाला होता. कुठं आहे माझा प्रवीण? काय काय केलेस तू त्याचे? हे मूर्ख, प्रवीण तुझ्यावर प्रेम करत नव्हता. तो तुझ्यावर काय तर कोणत्याच मुलीवर प्रेम करत नाही, कारण तो एक नंबरचा नशेडी आहे. त्याला फक्त नशा हवी असते. तुलासुद्धा तो दोन पॅकेट ड्रग्ससाठी माझ्याजवळ सोडून गेला. त्याला मीच तुझ्यासोबत प्रेमाचे नाटक करायला लावलेले होते. फक्त नुसत्या ड्रग्ससाठी त्याने तुझ्यासोबत प्रेमाचे नाटक केले. एवढेच नव्हे तर तो ॲक्सिडेंटसुद्धा खोटा होता. आता तो तुला कायमचा सोडून गेला. असे म्हणत जोरजोराने हसू लागला आणि म्हणू लागला, तुम्ही मुली खरंच किती मूर्ख असतात ना. कोणी थोडं काय प्रेमाने बोलले तर त्याला आपले सर्वस्व मानायला लागतात. चल सोड, मी काय तुला प्रवचन देत आहे. तुला ज्या कामासाठी येथे आणले ते तर मला पूर्ण करू दे. त्याच्या तोंडून हे सगळे ऐकून मी तुटून पडले. असे वाटत होते जमिनीत खड्डा करून त्यात स्वतःला पुरून टाकावे. मी असे असे प्रवीणसारख्या मुलांवर प्रेम केले ज्याने मला स्वतःच्या नशेसाठी एका नराधमाच्या स्वाधीन केले. मी सुधीरला मला सोडवण्याचा खूप याचना करू लागले, पण त्याच्या डोक्यात सैतान संचारलेला होता.
तो जसा जसा पुढे सरसावू लागला तशी तशी मी मागे जाऊ लागले. मी तिथून पळू पण शकत नव्हते, कारण त्या नराधमाने माझे हात पाय बांधून ठेवलेले होते. मी खूप जोरजोराने ओरडू लागले, कोणीतरी मला वाचणार. तेव्हा तो त्याच्या एका साथीदाराला बोलला, अरे बघतेस काय, आधी तिचे तोंड दाब, नुसते ओरडून ओरडून डोक्याचा भुगा केला हिने. आणि माझे केस ओढत मला बोलला, एकदम गप्प बस तू, कितीही ओरडलीस ना तरी तुझा आवाज ऐकणारे इथे कुणीच नाही, तेव्हा गप्प राहून कॉपरेट कर. तेवढ्यातच त्या नराधमाने माझी कुर्ती ओरबाडून काढली आणि जोरजोराने हसू लागला. हळूहळू त्याने माझ्या अंगावरचे सगळे कपडे ओरबाडून काढू लागला. जसा काही तो माझ्या कपड्यांसोबत माझ्या आत्म्याला सुद्धा तार तार करत होता. क्षणार्धात त्याने मला निःस्पर्श केले आणि माझ्या अब्रूचे लक्तरे काढू लागला. मी मात्र माझ्या उघड्या डोळ्यातून अश्रू गाळत होते. एवढी लाचार, एवढी हतबल मी कधीच नव्हते. मी त्याला विरोध पण करू शकत नव्हते, कारण त्यातील दोघांनी माझे हात आणि दोघांनी पाय पकडलेले होते. एखाद्या नरभक्षी जसा एखाद्या लाचार दुबळ्या प्राण्याची शिकार करतो त्याप्रमाणे माझे झाले होते. त्यानंतर तेवढ्यातच थांबला नाही, तर नंतर त्याने एक एक करून आपल्या सगळ्या साथीदारांना माझ्यावर सोडून दिले. ते सुद्धा मला चोचून ओरबडू लागले. हळूहळू त्याच्यातील नराधम शमला आणि मला ते असेच सोडून गेले. जाताना त्यांच्यातील एकाने मला विचारले, बॉस आता हिचे काय करायचे? हिचे आता काही नाही करायचे, हिला असे सोडून निघून जायचे. माझ्यासोबत पंगा घ्यायची शिक्षा हिला मिळालेली आहे. आता परत ही मला कधी नडणार नाही आणि आयुष्यभर स्वतःचे तोंडसुद्धा ही कधी आरशात बघू शकणार नाही. एवढेच बोलून तो तिथून निघून गेला आणि मी मात्र कितीतरी वेळ तशीच निष्प्राण पडून होते. काही वेळाने मला शुद्ध आली. मी कसेबसे उठले. त्या दोघांनी जायच्या आधी माझ्या हातात पायात बेड्या सोडलेल्या होत्या. जवळचे माझे कपडे पडलेले होते, त्यामुळे मला त्या खोलीतून कसेतरी बाहेर पडता आले. पण माझ्यात काही ताण उरलेला नव्हता आणि जिथे मी होते ती एक ओढस जागा होती. तेथे आजूबाजूला झाडेच झाडे होती. मी कशीतरी लडखडत जात होते, पण समोर रस्ता दिसतच नव्हता. बराच वेळ चालल्यानंतर मला रस्ता दिसला. मी त्या रस्त्यावर बराच वेळ उभी राहिले, पण त्या रस्त्यावर काहीच वळणदर नव्हती. अचानक मी बेशुद्ध झाले आणि तेथेच पडले. त्या रस्त्यावर एक ट्रक जात असताना त्याला मी रस्त्याच्या कडेला पडलेले दिसल्याने त्याने लगेच ट्रक थांबवला. माझी व्यवस्था बघून त्याने लगेच ॲम्ब्युलन्सला कॉल केला. थोड्याच वेळात तेथे ॲम्ब्युलन्स आली. त्यांनी मला हॉस्पिटलमध्ये नेले. तिकडे माझे बाबा आणि पोलीस मला शोधत होते. त्यांनी जेव्हा हॉस्पिटलमधून माझ्याबद्दल समजले तेव्हा ते बाबांना घेऊन हॉस्पिटलमध्ये पोचले. माझ्यासोबत जे झाले ते नकळत माझे बाबा जागीच बेशुद्ध झाले होते. मी जवळजवळ दोन दिवसांनी शुद्धीत आले होते.
त्यानंतर पोलिसांनी माझा बयाना घेतला. त्यावरनं त्यांनी सुधीर आणि त्यांचे साथीदार पकडले. मी बरेच होऊन घरी गेले आणि तिथूनच माझ्या खऱ्या लढाईला सुरुवात झाली. आईबाबांना बाहेर निघायला लाज वाटत होती, कारण बाहेर पडणे की लोकांचे प्रश्न, त्यांचे फालतू सल्ले ऐकून ती थकून गेले होते. मला माझ्या पलंगावरून खाली उतरायला सुद्धा भीती वाटायची. रात्र रात्र मी जागून काढायची. असे वाटायचे मी झोपलेले तर ते लोक परत तर येणार नाही ना. कुणाची हलकीशी चाहूल झाली तरी मी घाबरून मोठ्याने ओरडायची. माझी परिस्थिती बघून आई तर खूप रडायची. माझी केस कोर्टात सुरू चालली होती आणि मीडियासुद्धा चर्चेत विषय बनलेला होती. कुठल्या तरी अमुक मुलीचा पाच लोकांनी मिळून पाशवी बलात्कार केला. सगळे काही मुलींबद्दल बोलले जात होते. माझ्या शेजारी पाजारांची लोक बोलायची, तन्वी तर दिसायला साधीच होती, पण कॉलेजमध्ये जाऊन काय थेर करायची ते माहीतच नाही. हिचीच काहीतरी चूक असेल म्हणून हिच्यासोबत असे झाले. अशा कितीतरी गोष्टी आईबाबांना, मला आणि माझ्या भावाला ऐकाव्या लागत होत्या. केस संपली, त्या लोकांना सात वर्षाच्या कारावासाची शिक्षासुद्धा झाली. पण माझे काय? त्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा झाली, पण मी तर काहीही न करता शिक्षा भोगत होते. मी मात्र माझ्याच घरात कैदी बनून राहिले. दोन वर्ष मी तशीच राहिले. ना कुणाशी मैत्री, ना कुणाशी कशाला संवाद. फक्त डॉकर डॉक्टर तेवढे दर महिन्याला माझा चेकअप करायला यायचे. तेवढाच माझा बाहेरच्या जगाशी संपर्क होता. हे सगळं ऐकताच अश्विन एकदम स्तब्ध झाला. त्यानेच तन्वीच्या खांद्यांवर हात ठेवून आधार देत बोलला, तन्वी, तुझ्यासोबत एवढे सगळं घडलं आणि तू मला आधी सांगितलं सुद्धा नाहीस. मी तुला आधी कसे सांगणार होते अश्विन? तू माझ्यासोबत अनोळखी होतास. जाऊ दे, सोड. तू येथे कशी काय आलीस आणि हा जॉब तुला कसा काय मिळाला? अश्विन सांगते तुला सगळे. अजूनही बऱ्याच गोष्टी आहे ज्या तुला सांगायच्या आहे. तन्वीच्या डोळ्यातून अश्रू मात्र थांबायचे नाव घेत नव्हते. अश्विन तिच्या डोळ्यातील अश्रू बघून तिला टिश्यू देत म्हणाला, तन्वी, डोळे पुस, मला तुझे अश्रू नाही पाहवत ग. तू तन्वी अश्विनच्या हातातून टिश्यू घेत त्याच्याकडे एकटक बघत राहिली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.